नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनल. मित्रांनो, नेपाळमध्ये आंदोलन झालं, त्या ठिकाणी प्रोटेस्ट झाला आणि त्या ठिकाणी असणारा जो करंट पंतप्रधान होता त्याला राजीनामा द्यावा लागला आणि त्या ठिकाणी जे आहे सत्तांतर आपल्याला पाहायला मिळालं. मित्रांनो, जे नेपाळमध्ये घडलं त्यामागे अनेक गोष्टी आहेत, परंतु सोशल मीडिया किंवा त्यासोबत भारतातील जी मेन स्ट्रीम मीडिया यांनी सांगितलं की त्या ठिकाणी ज्या सोशल मीडिया होती याच्यावरती बंदी घालण्यात आली आणि त्यामुळे त्या ठिकाणी असणारे जेनजी तरुण जे होते ते संतापले आणि ते रस्त्यावरती उतरले. परंतु दुसरीकडे जे आहे नेपाळची मीडिया याबाबत वेगळंच कारण सांगताना दिसत आहे. नेपाळची मीडिया म्हणते की या ठिकाणी जे आहे सत्तेमध्ये असणारे लोक भ्रष्टाचार करत होते, त्यांनी एका जातीपुरतं त्या ठिकाणी मर्यादित करून ठेवलं होतं सत्तेला. त्यांचा पंतप्रधान ब्राह्मण होता, त्यासोबत त्यांचा त्या ठिकाणी सेना प्रमुख देखील ब्राह्मण होता, राष्ट्राध्यक्ष देखील ब्राह्मण होता. म्हणजे ज्या काही मीडिया ज्या काही मेन पोस्ट असतात त्या ठिकाणी ब्राह्मण व्यक्तीच होते आणि त्यामुळे त्या ठिकाणी असणारे मागासवर्गीय दलित लोक यांच्यामध्ये संताप आला आणि त्यांनी संतापल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे थेट त्या ठिकाणी पाऊल उचललं आणि त्या ठिकाणी ज्या रस्त्यावरती सर्वच्या सर्व तरुण व त्याचसोबत त्या ठिकाणी असणारी लोकं उतरली. कारण त्याच कारण होतं एक तर ब्राह्मणवाद म्हणजेच त्या ठिकाणी एकाच जातीच्या हातात सत्ता असणं आणि दुसरं कारण होतं त्या ठिकाणी आणि असणाऱ्या सत्तेत असणाऱ्या लोकांची ऐशोआरामाची जिंदगी. त्यांचे सोशल मीडियावरती त्यांच्या मुलांचे वगैरे फोटो व्हायरल झाले होते, त्यामध्ये ते स्वतः महागड्या वस्तू वापरत होते, महागड्या कॉलेजमध्ये शिकत होते, परंतु सामान्य जनतेकडे पैसा नव्हता, पाणी नव्हता आणि त्यांचं शिक्षण वगैरे या कुठल्याच गोष्टी त्यांना वेळेवर भेटत नव्हत्या. आणि या संपूर्ण गोष्टीमुळे त्या ठिकाणी जे आहे आपल्याला वातावरण पेटलेलं पाहायला मिळालं. आणि त्यानंतर आता एक बातमी समोर अशी निघून येत आहे की नेपाळचा जो नवीन पंतप्रधान होणार आहे तो जो आहे तो बौद्ध समाजाचा आहे असं सांगितलं जात आहे. तर तो नेमका कोण आहे आणि त्यांचा प्रतिस्पर्धी कोण आहे आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या त्या ठिकाणी नेपाळचा पंतप्रधान बनण्यासाठी दोन लोकांचे नावं समोर निघून येत आहे. एक सुशीला कार्की आणि त्याचसोबत त्यांच्यासोबत जे आहे बालेन शाह हे एक नाव समोर निघून येत आहे. तर सुशीला कार्की ह्या ज्या आहेत ऑलरेडी ब्राह्मण समाजातूनच येतात, त्यामुळे त्यांच्या मागे लोक जास्त मोठ्या प्रमाणात नाही आहे. परंतु बालेन शाह जो की बौद्ध समाजातून येतो त्याच्या मागे जे आहे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लोक उभे आहेत असं सांगितलं जात आहे. एकीकडे असं देखील बोललं जात आहे की बालेन शाह याचा एकतर्फी विजय त्या ठिकाणी होऊ शकतो आणि तो जो आहे नवीन नेपाळचा पंतप्रधान बनू शकतो. म्हणजे एकंदरीत त्या ठिकाणी ज्या बौद्ध समाजाचा पंतप्रधान नेपाळमध्ये बनू शकतो असं बोललं जात आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.